मतदानाच्या दिवशी मतदान केंद्राबाहेर चाकूने भोसकून एका तरुणाची हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. जिथं लोक मतदान करतात तिथंच दोन गटांनी अक्षरशः रक्ताची होळी खेळली आहे. या वादात एका 30 वर्षीय तरुणाने जागीच दम तोडला. खून झालेला हा तरुण ठाकरे गटाचा आणि महाविकास आघाडीचा कार्यकर्ता असल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे राजकीय वैमनस्यातून ही हत्या झाल्याची जोरदार चर्चा झाली. पण नंतर पोलिसांनी तपासाची सूत्र फिरवल्यावर हत्येचं वेगळंच कारण समोर आलंय. राज्यात तिसऱ्या टप्प्यातलं मतदान पार पडलं. तब्बल 11 जिल्ह्यात झालेल्या या मतदानात धाराशिव लोकसभा मतदारसंघाने अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधलं. कारण धाराशिवच्या भूम तालुक्यातील पाटसावंगी गावात चक्क मतदान केंद्राबाहेर गँगवॉर झालाय. या गँगवॉरमध्ये एकाचा मृत्यू तर 3 लोक गंभीर जखमी झालेत. समाधान शिंदे पाटील वय वर्ष 30, गौरव नाईकवारे वय वर्ष 23 आणि भरत शिंदे पाटील या तिघांच्या वादाने अख्खा धाराशिव जिल्हा हादरलाय. कारण 23 वर्षीय गौरव आप्पासाहेब नाईकवारे याने मतदान केंद्राबाहेरच समाधान शिंदेवर चाकू हल्ला केला. रागाच्या भरात लोकांच्या गराड्यात सपासप वार करून आरोपी फरार झालाय. मतदान केंद्राबाहेर हत्या झाली. ज्याची हत्या झाली तो ठाकरे गटाचा कार्यकर्ता, म्हणून ही हत्या राजकीय वैमनस्यातून झाल्याची एकच चर्चा झाली. पण नंतर पोलिसांनी या
प्रकार घडलेला आहे.
पाटसावंगी गावामध्ये मी आता व्हिजिट केलेले आहे.
हत्येवरून मोठा गौप्यस्फोट केलाय.
एक प्रकार झाला की 11:30-12 वाजता सुमारे एक इसम दुसऱ्यासोबत भांडण झालं आणि 12 आणि 12:30च्या दरम्यान त्यांनी चाकू घेऊन इथं स्टॅबिंग केलेल्याचा प्रकार झालं. जे इंजर्ड होता त्याला बार्शी हॉस्पिटलला शिफ्ट करताना तिथं बार्शी हॉस्पिटलमध्ये त्याला ब्रॉड डिक्लेअर्ड डेड म्हणून असं घोषित झालेले आहे. तर आम्ही इथं स्पॉटला व्हिजिट केले, सगळं चौकशी केल्यानंतर हे समोर येते की हे जे गौरव म्हणून नाव आहे ते आरोपीचं, त्याचं आणि दुसरं चं वैयक्तिक भांडण होतं आणि एक प्रेम प्रकरण पण होतं. ते मुलींना मार्च 16मध्ये त्यांनी हेच गावाच्या मुलींना इकडून घेऊन गेले होते. त्याच्यातून एक इन्सिडेंट असं झालेले आहे. इथं वोटिंग पण सुरळीत चालू आहे. आम्ही वरती कलेक्टर साहेबांना रिपोर्ट दिले आहे, सगळ्या ऑब्झर्वर्सला पण रिपोर्ट दिले आहे.
कोणत्याही राजकीय काही व्यक्तीचा या पार्टीचा इथं संबंध नाही.
काही लोकांच्या काही भावना म्हणजे जाणून घेतल्यानंतर असं समजलं की आजचं जे काही वोटिंग चालू आहे त्या संदर्भातून राजकारणाच्या भावनेतून असं काही कृत्य घडल्याचं असं काही लोकांचं म्हणणं आहे.
नाही, तसं काही समोर येत नाही. आता गाववाले पण आहे, सगळं शांततेत चालू आहे. आता कोणताही असं पार्टी या व्यक्ती यांचा कोणताही सहभाग नाही आहे. त्यांचं वैयक्तिक काही इश्यूज होते, त्यांचं भांडणातून हे इन्सिडेंट झालेले आहे.
प्रेम प्रकरणातून ही हत्या झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. हाच राग डोक्यात ठेवून एका क्षुल्लक कारणामुळे मतदान केंद्राबाहेर ही हत्या झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. या हत्येचा कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंध नसल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं. याबाबत धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे ठाकरे गटाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांनी देखील माहिती दिली आहे.
महाविकास आघाडीचा तो कार्यकर्ता आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भूम तालुका पाटसांगवी ह्या गावाचा समाधान पाटील नावाचा एक युवक, मला वाटतं 30-35 वर्ष वय आहे फक्त त्याचं, आणि त्या युवकावर काहीतरी निवडणुकीच्या वादातनं अशा पद्धतीनं किरकोळ वाद झाला, आधी काही भांडणं झाले आणि मग त्याच्यातनं तो समोरचा माणूस डायरेक्ट गेला आणि चाकू घेऊन येऊन चाकूचे वार केले आणि त्याच्यात जागीच समाधान पाटलांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. ही गोष्ट अतिशय खेदजनक आहे. अशा पद्धतीनं राक्षसी वृत्तीनं जर माणूस वागत असेल तर मला वाटतं त्याला कठोरातलं कठोर शासन होणं गरजेचं आहे आणि ह्याला राजकीय रंग न देण्यापेक्षा जे कोणी दोषी असतील मला वाटतं त्यांना पोलिसांनी ताबडतोब कठोर पद्धतीचं शासन त्या ठिकाणी करावं.
दादा, तुम्ही आता त्यांच्या नातेवाईकांना भेटून आलात, काय त्यांचं म्हणणं होतं?
मला वाटतं एखाद्या घरातला जर होतकरू पोरगा गेल्याच्या नंतर त्यांची भावना काय असणार आहे, मला वाटतं भयंकर दुःखात आहेत ती सगळी मंडळी. त्यांना एक प्रकारचा झटका बसल्यासारखं बसलाय. मला तुम्ही सांगा ना की 3 मुलं आहेत त्यांना लहान लहान, एक मंडळी त्यांची, मला वाटतं फार मोठा आघात त्या कुटुंबावर झालेला आहे आणि मला वाटतं अशा परिस्थितीमध्ये त्यांना आधार देणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे आणि आम्ही निश्चितपणे आमची हीच मागणी असणार आहे की जे कोणी दोषी असतील त्याला कठोरातलं कठोर शासन व्हावं.
पण हा वाद फार पूर्वीचाच असल्याचं स्पष्ट झालंय. मतदानाचा दिवस आणि मतदान केंद्राबाहेरचं ठिकाण या घटनेला केवळ निमित्त ठरलं आणि त्यामुळे अख्खा महाराष्ट्र ढवळून निघाला. सध्या पोलीस आरोपींच्या शोधात आहेत. ते तात्काळच आरोपींच्या मुसक्या आवळतील. Bureau report, Saam TV news, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.